महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या दिवशी पुण्यातील छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील maharashtra स्वराज्य पक्षाचे पुरस्कृत अपक्ष उमेदवार manish anand यांच्या प्रचाराची सांगता भव्य बाईक रॅलीने करण्यात आली. नागरिकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शिवाजीनगरच्या विकासासाठी मतदार मला संधी देतील असा विश्वास manish anand यांनी रॅलीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. यावेळी बोलताना ते म्हणाले, अरुंद रस्ते, वाहतूक कोंडी, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, अपुरी ड्रेनेज व्यवस्था यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. याशिवाय शिक्षण, रोजगार आणि खेळाच्या मैदानांची गरज, पर्यावरण रक्षण यावरही शिवाजीनगरमध्ये काम करण्याची गरज आहे आणि हे परिवर्तनाशिवाय शक्य नाही हे मतदार जाणून आहेत. त्यामुळे प्रचारादरम्यान माझ्याशी अनेक संस्था आणि संघटना जोडल्या गेल्या, कारण त्यांना माझे व्हिजन आवडले. नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादाचे रूपांतर मतात झालेले दिसेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
शेवटची रॅली संपवून म्हणजे अर्धवट सोडून मी इथं आलो आहे, कारण पाच वाजता अ, प्रचार संपतोय. खूप चांगला प्रतिसाद ह्या गेल्या दहा बारा दिवसात लोकांनी दिलं. खूप अ, चांगले अ, हे असतील, लोक असतील, इतर जे पक्ष जसं स्वराज्य पक्षाने मला पाठिंबा दिला, इतर बऱ्याचशा संस्था आहेत त्यांनी मला पाठिंबा जाहीर केला, त्यांना सगळ्यांचा मी धन्यवाद देतो. आणि एक चांगली ओव्हरऑल माझी जो प- प्रचाराची प्रक्रिया होती ती आज पार पडली. परवा election आहे. लोकांचा जो प्रतिसाद आहे ते एकंदरीत बघता मला असं वाटतंय की आपण चांगल्या फाईट देऊन निवडून येऊ शकतो. हीच आजची प्रतिक्रिया मला लोकांकडनं कळालेली आहे. दुसरी गोष्ट, जसं माझं विजन मागच्या वेळेस पण मी सांगितलं की माझे चार पाच विजन आहेत फॉर shivajinagar. त्याच्यामध्ये रोड, ट्रॅफिक, पाणी, सुएज लाईन्स आणि हे सगळ्या गोष्टी तर आहेच आहेत, पण development of hospital, schools and international stadium, preserving the nature, plus असे हे जे सगळ्या गोष्टी करत असताना जर shivajinagar वासियांनी मला मतदान केलं आणि निवडून दिलं तर शंभर टक्के या सगळ्या गोष्टी मी या येत्या पाच वर्षात करून दाखवणार आणि एक आयडियल छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ करता येईल अशाही मला पूर्णपणे खात्री आहे.
निवडून आलात तर कोणत्या पक्षासोबत जाणार या प्रश्नाच्या उत्तरावर आनंद म्हणाले, मला maharashtra स्वराज पक्षाने माझे काम आणि व्हिजन बघून बिनशर्त पाठिंबा दिला आहे. छत्रपती संभाजीराजे यांनी कोणत्याही अटी आणि शर्ती माझ्यापुढे ठेवलेल्या नाहीत. मतदारसंघाचे हित आणि माझ्या माणसांचे प्रश्न कोण सोडवेल याचा विचार करून मी निर्णय घेईल, असेही आनंद यांनी यावेळी नमूद केले.
मैंने पहले भी कहा है कि जो मेरे मतदाता मुझे जिताएंगे उन वो लोगों का जहां बेनिफिट होगा या वो जिसको बोलेंगे मैं उसको समर्थन करूंगा.
महाराजांशी जेव्हा माझं बोलणं झालं होतं की बिनशर्त ते पाठिंबा देत होते, त्यांनी एक चांगला कार्यकर्ता किंवा माझं काम बघून मला पाठिंबा दिलाय, त्याच्यावर आमचा स्वराज्यामध्ये यायचा किंवा पक्षप्रवेशाचा अशी कुठलीच भाषा झालेली नाही.
काँग्रेसने तुम्हाला का डावललं?
ते अजून प्रश्न माझ्या मनात पण आहे, प्लीज त्यांना विचारा आणि उत्तर भेटलं तर मला पण आणून द्या. मी पहिले पण बोललो, नाना भाऊंचा फोन आलता, नाना भाऊंनी माझ्याशी चर्चा केली, मला फक्त सांगितलं की मागा माघार घ्या. त्यांना सेम प्रश्न मी विचारला होता की मला तिकीट काय नाही देत आहे, त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन द्या. आजपर्यंत त्याच्यानंतर फोनही आला नाही आणि क्लॅरिफिकेशन पण आली नाही. आणि जो नोटीस दिलाय की तुम्हाला पक्षातनं काढण्यात येते किंवा सहा वर्षासाठी निलंबित करण्यात येते, ते नोटीससुद्धा माझ्या हातात फिजिकली आलेली नाही. सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲपवर मी बघितलेली. पण मेसेज एवढा आहे की काही नेत्यांमुळे जर चूक झाली असेल, पक्ष चुकीचा नसतो, नेत्यांचे जे डिसिजन चुकतात त्याला खरंच काय क्रॉस चेक करून वरिष्ठांनी त्याच्यावर कारवाई करावी. सी I feel मैं एक कॅन्डिडेट हूँ who's got a winning capacity. माझे मतदाता माझ्याबरोबर आहेत, ते कुठेच फुटले नाही. माझे मतदाता उलटा वाढत चाललेत. तर तसं कटिंग अँड बटिंग नाही, पण क्रायटेरिया जेव्हा तुम्ही कॅन्डिडेचर देताना they should have a proper criteria and why they did not give me the candidature. आता लोकांनी जर मतदान दिलं, ज्या हिशोबाने प्रतिसाद भेटतंय, लोकांनी मतदान दिलं तर तुमच्या समोर एक आमदार म्हणून येणार. जर ती स्टेप नाही आली, आणि मी एक प्रॅक्टिकल कार्यकर्ता म्हणून बोलतोय, मी काय लय मोठा नेता किंवा काहीतरी हवाबाजी करत नाही. जर नाही निवडून दिलं तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांचे काम करायला मी तत्पर आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.